नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या अंडर येणाऱ्या महानगरपालिकेमार्फत पदभरती अंतर्गत या ठिकाणी जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. गट क मधील पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे. सरळ सेवा भरती अंतर्गत एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला वेतन हा 38,600 ते 11,800 या पे स्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी फार चांगली तुम्हाला मिळत आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. ऑनलाईन यासाठी अर्ज करायचा आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुणे महानगरपालिका यांच्यामार्फत 2024 मधली आपण म्हणू शकतो की पहिली जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे बघूया आपण कोणतं पद आहे, त्यासाठी वॅकन्सीज कशा प्रकारे आणि पे स्केल काय राहणार आहे. तर या ठिकाणी जर बघितला तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य श्रेणी 3 या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे पुणे महानगरपालिकेमार्फत. 2024 मध्ये अनेक जाहिराती मित्रांनो प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्यामध्ये ॲडिशनल ही भर या ठिकाणी पडलेली आहे असं आपल्याला म्हणता येईल, ज्यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य श्रेणी 3चं पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. तुम्ही बघू शकता जागांचा संवर्ग त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे, ज्यामध्ये एकूण 113 जागांसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये अराखीवसाठी 30 जागा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे EWS कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी 15 आणि ज्या कॅटेगरीला जागांचं विश्लेषण आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. या व्यतिरिक्त समांतर आरक्षणाव्यतिरिक्त तुम्हाला जागांचं जे विश्लेषण दिलेलं आहे, ज्यामध्ये महिला, माजी सैनिक, अंशकालीन खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग आणि अनाथांना जागांचं जे विश्लेषण आहे तेही तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. त्यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मात्र नक्कीच या ठिकाणी नंबर ऑफ वॅकन्सीज या भरपूर आहेत. पुणे महानगरपालिका एका महानगरपालिकेसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. पुढे आपण बघूया यासाठी पे स्केल आणि क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर बघा, वेतन श्रेणी सांगितल्याप्रमाणे पुणे महानगरपालिका 7व्या वेतन आयोगाप्रमाणे तुम्हाला अभियांत्रिकी सेवा 3 यामध्ये पदनाम कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी तुम्हाला टॉपचा पे स्केल S14चा या ठिकाणी मित्रांनो 38,600 ते 1,22,800 या ठिकाणी मिळत आहे. सॅलरी फार चांगली आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. पात्रता पहिली गोष्ट, उमेदवार भारतीय नागरिक असावा आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अभियांत्रिकी सेवा श्रेणी 3 मधील कनिष्ठ अभियंता पदासाठी त्यामध्ये मान्यता विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्ण वेळ पदवी किंवा पदविका, थोडक्यात सिव्हिल इंजिनिअरिंगमधला डिप्लोमा किंवा डिग्री झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त त्यांनी ॲडिशनल क्वालिफिकेशन मागितलेलं नाही आहे. पुढे आपण बघूया यासाठी अप्लाय केलं नसेल तुम्हाला वयोमर्यादा काय राहणार आहे. तर एज तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता जे शासन निर्णय आहे 25/4/2016 त्यानुसार अर्ज स्वीकृतीचा जो अंतिम दिनांक आहे त्यानुसार तुम्हाला एज कॅल्क्युलेट करायचा आहे, ज्यामध्ये 18 ते 38 वर्ष एज लिमिट हे अमागास अर्थात ओपन कॅटेगरीला राहील. 18 ते 43 वर्ष मागासवर्गीय आणि अनाथांना राहणार आहे. या व्यतिरिक्त प्रावीण्यप्राप्त खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य उमेदवार आणि अंशकालीन उमेदवार यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करायचं आहे. एज कॅल्क्युलेट करण्याचा जो दिनांक असणार आहे तो अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक, last date of online application हा त्या ठिकाणी राहणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो तुमची एक्झाम कशा प्रकारे होणार. तर बघा, प्रश्नपत्रिकेची संख्या 1 असणार आहे. एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन होईल, ज्यामध्ये विषय तुम्ही बघू शकता मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी याबाबतचे प्रत्येकी 15 प्रश्न असणार आहेत. तर अभियांत्रिकी शाखेशी संबंधित 40 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातील, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन होईल. मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी याचा जो दर्जा असणार आहे तो 12वीचा राहणार आहे. तर अभियांत्रिकी पदवीचा जो असणार आहे तो पदविका परीक्षेच्या समान जो असणार आहे तो दर्जा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. यामध्ये माध्यम मराठी व इंग्रजी राहणार आहे. तर इंग्रजी माध्यमामध्ये फक्त जी अभियांत्रिकी रिलेटेड क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला विचारले जातील. प्रश्नसंख्या तुम्ही बघू शकता टोटल जे असणार आहे ते 120 गुण हे जनरल जे असणार आहेत क्वेश्चन त्याच्यासाठी राहील. तर टेक्निकल जे असणार आहे ते 80 गुण राहणार आहेत आणि 2 तासामध्ये तुम्हाला ही एक्झाम या ठिकाणी द्यायची आहे. एकूण 200 गुणांची एक्झाम असणार आहे. मल्टिपल चॉईस क्वेश्चन MCQ, ज्यामध्ये प्रत्येक गुणास या ठिकाणी प्रत्येक प्रश्नास या ठिकाणी 2 गुण त्यांनी ठेवलेले आहेत. निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न मित्रांनो करू शकता. याबाबत डिटेलमध्ये सिलेबसची बाबतची माहिती ही तुम्हाला Notification अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुम्ही माहिती अधिक घेऊ शकता. मात्र ओव्हरऑल अशा प्रकारची तयारी तुम्हाला या ठिकाणी करावी लागणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो परीक्षा शुल्क स्टँडर्ड जे काही सध्या चालू आहे, ज्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये तर मागासवर्गीयांसाठी 900 रुपये फॉर्म फी त्यांनी घेतलेला आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी फी जी फी आहे ती त्यांनी आकारलेली नाही आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही ही फी त्या ठिकाणी भरू शकता. मात्र नक्कीच फी बाबत प्रॉबेबली एक चांगला डिसिजन येणं एक्सपेक्टेड आहे मित्रांनो, कारण प्रत्येक जी भरती आहे त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कमीत कमी 900 रुपये फॉर्म फी भरावी लागत आहे. त्यामुळे प्रॉबेबली याबाबत एक चांगला डिसिजन येऊन जे कॉमनमध्ये एका वर्षासाठी किंवा कायमस्वरूपी तुमच्याकडून फी घेतली जाईल अशी अपेक्षा आपण या ठिकाणी ठेवू शकतो. मात्र सध्या 1000 रुपये फॉर्म फी खुल्या प्रवर्गासाठी आणि मागासांसाठी 900 रुपये ऑनलाईन अर्ज करताना भरावी लागणार आहे. पुढे बघा, अर्ज सादर तुम्हाला पुणे कॉर्पोरेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवर करायचा आहे. यासाठी 16/1/2024 पासून 5/2/2024 पर्यंत ऑनलाईन अप्लाय तुम्ही करू शकता. त्याच दरम्यान तुम्हाला फी सुद्धा त्या ठिकाणी भरायची आहे, हे महत्त्वाचं आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी प्रवेशपत्र परीक्षेच्या 7 दिवस आधी तुम्हाला मिळेल. याबाबत मित्रांनो तुम्हाला जे Notification आहे ते केलं जाईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. अर्थात तुम्हाला ईमेल आणि वेबसाईट चेक करत राहावं लागणार आहे. थोडक्यात यासाठी मित्रांनो ऑनलाईन अप्लाय करताना इतर सर्व गोष्टींची काळजीपूर्वक तुम्ही अभ्यास करून त्या ठिकाणी ते रिक्रुटमेंट पूर्ण करत असाल तर अर्ज करू शकता. अर्ज करण्याची लास्ट डेट 5/2/2024 याच रोजी तुमचं संपूर्ण क्वालिफिकेशन जसं की एज लिमिट आणि तुम्हाला शैक्षणिक पात्रता कंप्लीट असणे आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी.
या भरतीचा अपडेट तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो ई महाजॉब ॲप जे आपलं आहे त्या ठिकाणी पाहता येईल. त्यामुळे मेक शुअर तुम्ही ई महाजॉब ॲपला व्हिजिट कराल. त्या ठिकाणी मी या भरतीबाबतचा अपडेट अपलोड केलेला आहे. एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील या भरतीबाबत. आणखी काही क्वेश्चन्स असतील तुम्ही कमेंट करून विचारू शकता. मात्र 113 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये प्लस तुम्ही जर बघितला तर सॅलरी ही फार चांगल्या प्रकारची मिळत आहे. गट क मधला प्रभाव तुम्हाला टॉपचा पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे नक्कीच एक चांगली संधी आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. सांगितल्याप्रमाणे काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. याच्या सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. धन्यवाद.